नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण उरलेल्या चपातीचा चटपटीत असा लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल असा नाष्टा तयार करणार आहोत.
चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण उरलेल्या चपातीचा नाष्टा बनवणार आहोत. जेवढा नाष्टा बनवायचा असेल ना तेवढ्या तुम्ही चपात्या घ्यायच्या. त्याच्यासाठी इथे मी 2 बटाटे इथे उकडून घेतलेले आहेत आणि छोटी एक वाटी असं बेसन घेतलेलं आहे. बटाट्याला लागेल ना एवढीच आपल्याला हळद घालायची, अशी 2 पिंच अशी ह्याच्यामध्ये हळद घालायची. 2 पिंच अशी आपण बेसनमध्ये पण हळद घालायची. छोटा अर्धा चमचा घरचा लाल मसाला, एक 2 ते 3 पिंच काळी मिरची पावडर बटाट्यामध्ये घालायची आहे. 1 पिंचभर असा हिंग घालायचा. बेसनला लागेल ना एवढंच मीठ घालायचं आहे आणि बटाट्याला लागेल एवढं बटाट्यामध्ये मीठ घालायचं. याला मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून बेसन आहे ना ते आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. बेसन आहे ना ते आपल्याला असं पातळसर असं सरसरीत असं भिजवून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करायचं आणि याला साईडला ठेवून द्यायचं. आणि बटाटा आहे ना तो आपल्याला कुस्करून घ्यायचा आहे. तुम्ही हाताने कुस्करलात ना तरी पण चालेल. बटाटा चांगला शिजला तर पटकन कुस्करला जातो. त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा चाट मसाला घालायचा. चांगला आपला ते एकजीव झालेला आहे, याला साईडला ठेवून द्यायचा. इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. थोडंसं असं आपल्याला तेल घालायचं आहे. हे जास्त असं तेल आहे ना ते मी ओतून काढते. त्याच्यावरती चपाती घालायची. चपाती घालून झाली ना की तिला बटाटा लावून घ्यायचा आहे. असा सर्व चपातीला व्यवस्थित असं लावून घ्यायचं. हे बेसन आहे ना ते एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि बेसन आपल्याला पूर्ण चपातीला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. जास्त जाडसर लावायचं नाही, पातळच लावायचं. त्याच्यावरती ही मिरची ठेवायची. जर तुमची मुलं मिरची खात नसतील ना तर नाही घातली तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर. एक 2 मिनटं शेकलं ना की त्याला पलटी करून घ्यायचं. गॅस लो टू मीडियम करायचा आणि साईडनी त्याला थोडंसं तेल सोडायचं. जर तुम्ही तेल कमी खात असाल ना तर ह्या पॅनवर केलं तर तेलाची गरज नसते. बघू शकता तुम्ही, मस्त असं आपल्या बेसनाची पोळी आहे ना ती शेकलेली आहे. चांगली खरपूस अशी भाजून घ्यायची, तिला काढून घ्यायची. त्याचप्रमाणे दुसरी घालायची. आता काय आपल्याला तेल आधी घालायची गरज नाही आहे. तुमचा तवा असेल ना तर तेल घालायचं. त्याच पद्धतीने आपण दुसरा बनवणार ना तेव्हा सुद्धा बेसन आहे ना ते मिक्स करून घ्यायचं. आधी असं सोडायचं आणि नंतर पसरवायचं. घट्ट केलं ना तर मग जाड जाड चांगलं लागत नाही. मुलांना करणार असाल ना तर मिरची नाही घातली ते चालेल, फक्त कोथिंबीर घालायची. तेल सोडायचं आणि ह्याला पलटी करून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची. एकसाथ असे बनवून घ्यायचे आणि मग नंतर खाण्यासाठी तयार करायचे. मी इथे टोमॅटो सॉस लावणार आहे. तुम्ही तुमच्याकडे जर गोड चटणी असेल ना तर गोड चटणी लावली तरी पण चालेल. जेवढं तुम्हाला आवडत असेल ना त्या पद्धतीने टोमॅटो सॉस लावून घ्यायचा. त्यावरती कांदा घालायचा, आवडीप्रमाणे कांदा घालायचा. टोमॅटो, चाट मसाला, शेव आहे ती शेव घालायची. इथे तुम्ही आलू भुजिया घेतलात ना तरी पण चालेल. कोथिंबीर घालायची. हा नाश्ता तुम्ही एकदा करून बघा, मुलांना खूप आवडेल.
वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.